रंग नाही बघ जराही पावसाला, रंग नाही बघ जराही पावसाला, रंगवत आहे तरीही तो मनाला. कोसळावे आज माणिक आणि मोती, कोसळावे आज माणिक आणि मोती, लगडुनी श्यामल ढगांच्या पुंजक्याला. बघ असे झेलून घ्यावे त्या सरींना, बघ असे झेलून घ्यावे त्या सरींना, जाणवावा स्पर्श त्यांचा स्पंदनाला. होत जावी मग निरंतर दिव्यवृष्टी, होत जावी मग निरंतर दिव्यवृष्टी, अन पुन्हा पाझर फुटावा कातळाला. घेत पोटी बी बियाणे शेत हसते, घेत पोटी बी बियाणे शेत हसते, गीत सुचते बघ नवेसे चातकाला. श्रावणाच्या पावलांची रणधुमाळी, श्रावणाच्या पावलांची रणधुमाळी, छान शोभा येत जाते अंगणाला. वाट कोणी पाहतो मग ज्या प्रियेची, वाट कोणी पाहतो मग ज्या प्रियेची, चुकविणी येतेच साऱ्या ती जगाला.